उन्हाळ्यामध्ये हिरवा भाजीपाला चांगला मिळतच नाही आणि मिळाला तरी तो काही खाऊ वाटत नाही, म्हणजे हिरव्या भाज्यांना काही चवच वाटत नाही. आणि आपण घरामध्येच असलेल्या साहित्यापासून कितीतरी प्रकारच्या भाज्या बनवू शकतो. तर आज मी इथे बनवली आहे पाटवडीची भाजी. तर ही पाटवडीची भाजी आहे ना दोन प्रकारची बनवली जाते, एक म्हणजे रस्सा वेगळा आणि patvadi वेगळी. त्यानंतर दुसरा प्रकार म्हणजे रश्श्यामध्येच patvadi टाकली जाते आणि खूप स्वादिष्ट ही भाजी लागते. म्हणजे भाजीला काहीही नसताना आपली शाही भाजी बनवून तयार होते. तर तुम्ही या पद्धतीने पाटवडीची भाजी एकदा नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी भाजी लागते. एकदा बनवली तर परत परत बनवाल आणि बनवायलासुद्धा खूपच सोपी आहे. तर चला आपण पटापट भाजीला सुरुवात करूया. नमस्कार, Food of my home's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाटवडीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. सर्वप्रथम आहे ना आपण भाजीसाठी जो लागणारा मसाला असतो तो बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे मी सुकं खोबरं, कांदा, टोमॅटो, दालचिनीचा तुकडा, कर्णफूल, बडी इलायची, थोडीशी चण्याची डाळ, थोडेसे तांदूळ, धने आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेत. तर आता हा आपण मसाला आधी भाजून घेणार आहे. तर बघा इथं मी आधी सुकं खोबरं भाजून घेणार आहे. तर खोबरं भाजताना आहे ना ह्याच्यामध्ये तेल वगैरे काहीच आपल्याला टाकायचं नाही, सुकंच भाजायचं आहे. तर बघा ज्या पद्धतीने आपण मसाले भाजतो ना त्याच्यावरती आपल्या भाजीचा जो टेस्ट असतो तो डिपेंड करतो. तर बघा इथं सुकंच खोबरं मी भाजून घेतलं. त्यानंतर बघा सुकाच कांदा आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तेल वगैरे अजिबात टाकायचं नाही, हे कोरडंच असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि सगळं मी सेपरेट भाजत आहे, कारण सेपरेट भाजल्यामुळं काय होतं सगळं व्यवस्थित भाजून होतं. आणि जर आपण एकत्रच भाजले सगळे मसाले तर ते काय होतं, कुठला मसाला कच्चा राहतो आणि कुठला मसाला जळला जातो, त्याच्यामुळे ना असे सेपरेटच भाजून घ्यायचे. त्यानंतर बघा आता आपल्याला इथे आहे ना थोडंसं तेल घालायचं आहे. जे खडे मसाले आहे ना ते तळून घ्यायचेत आपल्याला, ते भाजायचे नाही. त्यानंतर बघा जे खडे मसाले होते ना, एक दालचिनीचा तुकडा, त्यानंतर बडी इलायची आणि कर्णफूल, हे मी छान थोडंसं तेलामध्येच तळून घेतलं. आणि आता बघा हे उरलेले जे मसाले आहेत आपलं म्हणजे चण्याची डाळ, तांदूळ, धने आणि थोडे शेंगदाणे, हे सगळे सोबतच आपण आता तळून घेणार आहे त्याच तेलामध्ये. त्याच्यानंतर वेगळं तेल टाकायचं नाही याच्यामध्ये, सगळे मसाले छान तळून घ्यायचे. इथे बघू शकता तुम्ही सगळे मसाले मस्त तळून झालेत मंद आचेवर. आणि सगळं सोबतच आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून मिक्सरला एकदम बारीक असं वाटण ह्याचं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आता इथे मी कढईमध्ये एक चमचा तेल घातलं, तेलामध्ये जिरं आणि मोहरी घालायचं आहे. जिरं मोहरी छान आपल्याला तडतडू द्यायचं. त्यामध्ये बघा आपल्याला थोडंसं हळद, लाल तिखट आणि धन्याचं पावडर एवढेच मसाले आपल्याला घालायचे याच्यामध्ये, काही जास्त मसाले घालायचे नाही. आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं.
आणि इथे चवीपुरतं मीठसुद्धा टाकलं मी आणि ह्या पाण्याला छान थोडंसं उकळी येऊ द्यायची. आणि मग काय करायचं बघा, एका हातात चम्मच घ्यायचा आपला आणि एका हातामध्ये ना बेसन पिठाची वाटी घ्यायची. थोडं थोडं बेसन पीठ घाल टाकायचं आणि एका हाताने ते बेसन पीठ असं मिक्स करत जायचं, म्हणजे असं हाटून घ्यायचं. आणि त्यानंतर बघा कंटिन्यू फिरवत फिरवत आपल्याला हे बेसन पीठ आहे ना असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण असं ते कोरडं होईपर्यंत आपण कंटिन्यू फिरवत राहायचं त्याला आणि छान मस्त मंद आचेवर शिजवून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा आणि याला असं फिरवत राहायचं, म्हणजे ते छान असं शिजल्या जातं. तुम्ही हे झाकण ठेवून पण थोडा वेळ शिजवू शकता. मी इथं झाकण नाही ठेवलं, कंटिन्यू याला असंच मी हाताने फिरवत फिरवत असं शिजवून घेतलं छान. आता बघा तिकडे गॅस चालूच आहे मंद आचेवर, तोपर्यंत इकडे एका प्लेटला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे. अर्ध्याच प्लेटला तेल लावलं कारण माझं जे पाटोडीचं मिश्रण आहे ते अर्ध्याच प्लेटपर्यंत होणार आहे. इथे मी छान एकदा मस्त मिक्स करून घेतलं चमच्याने. आता बघू शकता तुम्ही हे जसं जसं शिजत येतं ना तसं तसं ह्या बेसन पिठाचा गोळा बनायला सुरुवात होतं. त्यामुळे आपण आहे ना याला असं शेवटपर्यंत असं गोल गोल फिरवत राहिलं की आपोआप त्याचा असा गोळा बनून तयार होतो. इथे बघू शकता तुम्ही सगळ्या बेसन पिठाचा छान मस्त असा गोळा झाला आहे. याला असं फिरवून घ्यायचं अजून थोडंसं, थोडं जास्त वेळ शिजवलं ना हे बेसन पीठ तरी चालतं, म्हणजे कच्चं राहायला नको, नाही तर पचनाला त्रास होतो. असं मस्त थोडं जास्त वेळ शिजवून घ्यायचं. आणि बघा आता हे आपण ह्या प्लेटवर असं थापून घ्यायचं. सगळं ह्या प्लेटवर असं एक एखाद्या चमच्याने वगैरे असं प्लेन करून घ्यायचं. आता सध्या हे बेसन पीठ गरम आहे त्याच्यामुळे मी चमच्यानेच करत आहे, पण मला चमच्याने करायला असं अवघडल्यासारखं होतं जरासं. मी थोडंसं आता चमच्याने केलं, पण आता थोडं मला थंड वाटायला लागलं हाताला, तर लगेच मी हाताने काढून आता याला हातानेच करून घेते प्लेन. हाताने केलं की कसं केल्यासारखं वाटतं, चम्मच बिम्मच वापरायची आपल्याला काही सवय नाही. हे बघा असं मस्त ह्याला असं हाताच्या बोटांनी असं थापून घ्यायचं. आणि बघा इथं प्लेन मस्त वडी मी थापून घेतली. ह्याच्यावरती थोडेसे तीळ मी पसरवले. तीळ टाकून परत याला हाताने असं छान थापून घ्यायचं, म्हणजे तीळ आहे ना त्याच्यामध्ये छान असे सेट होऊन जातात. आणि त्यानंतर आहे ना ही वडी आपल्याला पंधरा ते वीस मिनटं अशीच बाजूला सेट होण्यासाठी ठेवून द्यायची. खूप जास्त वेळ लागत नाही, पण थोडा एक्स्ट्राच वेळ आपण ठेवून घ्यायचा. त्यानंतर याच्यावरती मी सुक्या नारळाचा खीससुद्धा टाकून घेतला आहे थोडासा. आणि याला आपण तुम्ही दहा मिनटे जरी सेट व्हायला ठेवली ना, दहा मिनटातही सेट होऊन जाते. पण आपली भाजी रस्सा हे सगळं बनेपर्यंत आहे ना तेवढा वेळ लागतोच, त्याच्यामुळे जेवढा वेळ जास्तीत जास्त वेळ ठेवली तर ती एकदम मस्त प्रकारे अशी सेट होऊन जाते. आता भाजी बनवण्यासाठी आपण कढईमध्ये तेल घालायचे. आता पाटोडीची भाजी आहे, रस्सा भाजी आहे, त्यामुळे थोडं तेल जास्तच घालायचं ह्या भाजीला. आणि तेलामध्येच बघा इथं मी जिरं, मोहरी आणि चिमूटभर मेथीचे दाणे घातलेत. त्यानंतर जे आपण मिक्सरला वाटलेलं वाटण होतं ना ते घातलं.
ह्या मसाल्यामध्ये आहे ना कांदा टोमॅटो असा बारीक चिरून नाही घालायचा, म्हणजे कारण आपण कसं हे वाटण असा जो रस्सा असतो ना ह्याचा प्लेन असतो एकदम, त्याच्यामध्ये असं कांदा टोमॅटो असा दिसायला नको, त्यामुळे ते मिक्सरला वाटूनच घालायचा. त्यानंतर इथे बघा मी हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि थोडंसं जिरे ह्याची मी पेस्ट बनवली होती, ती पेस्ट मी आता ह्याच्यामध्ये घातली, म्हणजे खलबत्त्यामध्ये ठेचूनच बनवली होती. त्यानंतर आहे ना गॅस कमी करून तो मसाला छान तेल सुटायला आपण झाकण ठेवून असा पाच एक मिनटापर्यंत शिजवून घ्यायचा. इकडे बघा मी थोडंसं दही घेतलं आहे, अर्धी वाटी एवढं दही असेल, त्यामध्ये आपण सगळे मसाले टाकून घेणार आहे. तर इथं लाल तिखट, हळद, धना पावडर, काश्मीरी लाल मिरची टाकलं आणि सगळे मसाले छान एकदम मस्त मिक्स करून घेतले ह्या दह्यामध्ये. हा रस्सा जो आहे ना हा एकदम मस्त असा चटपटीत बनतो आपला आणि खूपच स्वादिष्ट लागतो, झणझणीत बिलकुल. इथे बघू शकता मसाल्याला छान तेल सुटायला लागलंय, छान तेल मस्त वरती तरंगत आहे. ह्याच्यात मी कढीपत्त्याची पानं टाकली, आता सात आठ कढीपत्त्याची पानं टाकायची, त्याने खूप छान फ्लेवर येतो आपल्या भाजीला. आणि जे आपण दह्यामध्ये मी मिक्स केलेले मसाले होते ना ते सगळे मी ह्याच्यामध्ये टाकून दिले. आता आता परत आपण ही भाजी छान मस्त अशी चमच्याने मिक्स करून घ्यायची, सगळे मसाले छान तळल्या गेले पाहिजे. आणि इथं बघा थोडासा मी गूळसुद्धा टाकला ह्याच्यामध्ये. गुळाने जे आपण दही टाकलं ना त्यामुळे थोडंसं आंबूसपणा येतो, तो सेट होऊन जातो आणि भाजीचा चव खूपच भारी लागते. इथे मी थोडंसं आणखी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलं आणि भाजी परत एकदा मस्त मिक्स करून घेतली. ते बघू शकता आता हे ओपन पॅनवरच मी असं मंद आचेवर हा मसाला शिजवला होता. आता मस्त तेल सुटायला लागले मसाल्याला. आता ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणीच टाकायचं म्हणजे जे आपली भाजी शिजण्याची जी कुकिंग प्रोसेस असते ना ती काही थांबत नाही. कंटिन्यू कुकिंग प्रोसेसमध्ये भाजी शिजवली तर त्याचा स्वाद वेगळा येतो आणि जर आपण थंड पाणी घातलं तर भाजीची चव बदलते. त्यानंतर याच्यामध्ये आहे ना थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, मस्त भाजी मिक्स करायची आणि ह्याला छान पाच एक मिनिटं अजून मस्त उकळून घ्यायचं. आणि इकडे बघा आपल्या पाटोड्या मस्त सेट झाल्या होत्या. मी सगळ्या ह्याच्या वड्या कापून घेतल्या. अलगद अशा हाताने ह्या वड्या आपण कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही ह्या अशा चौकोनी शेपमध्ये सुद्धा कापू शकता. मी इथं कतलीच्या शेपमध्ये कापल्या आहे, तुम्ही बघू शकता. अशा कतलीच्या शेपमध्ये कापल्या की वड्या दिसायला छान दिसतात. आता आमच्या घरात खाणारी माणसं आम्ही दोनच आहे ना, त्याच्यामुळं वड्या इथं कमीच बनवल्या होत्या मी. इथे बघू शकता मस्त अशा आपल्या पाटोड्या बनवून तयार आहे आणि आपला रस्सासुद्धा बनवून तयार आहे. हा बघा रश्श्याला एवढी छान तर्री आली आणि खूपच मस्त झणझणीत आपला हा रस्सा झाला होता. वरनं चिमूटभर कोथिंबीर घातली आणि खूप छान अशी भाजी ही झाली होती. म्हणजे मला आत्ताही ह्याची चव आठवते, खूपच टेस्टी ही भाजी झाली होती. तर या पद्धतीने पाटोळीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. तर ही जशी प्रॉपर भाजी बनवली जाते ना पारंपरिक पद्धतीनं, तशी मी ही पाटोळीची भाजी बनवली आहे. हा रस्सा बघू शकता आणि ह्या पाटोड्यात आता हा झाला पाटवडीचा एक प्रकार. म्हणजे आमच्याकडे जी patvadi बनवली जाते ना ती अशीच बनवतात. ह्या पाटवड्या अशा वेगळ्या सर्व करतात आणि रस्सा वेगळा. मग खाताना ह्या रश्श्यामध्ये ह्या पाटोड्या टाकून खायच्या असतात. भाजीला काहीही नसलं ना तर ह्या भा ही भाजी बनवायला खूप छान आहे. कुणी पाहुणे रावणे जरी आले तरी आपण ही पाटोडीची भाजी बनवू शकतो. आणि आमच्याकडे तर लग्न प्रसंगामध्ये सुद्धा पाटोडीची भाजी खूपच फेमस आहे. ही बघू शकता काय सुंदर रंग आला आहे भाजीला, मस्त अशी तर्री आली आहे. तर <laughs> ही बघा खूपच स्वादिष्ट आपली पाटोडीची भाजी तयार आहे. अतिशय सोपी पद्धत आहे आणि एकदम परफेक्ट बनून तयार होते. आता आपण दुसरी पद्धत इथं बघणार आहे. तर हा जो रस्सा होता ना, मी हा रस्सा काय करणार आहे आता हा छान उकळू देणार आहे. हा बघा, हा उकळत्या रश्श्यामध्ये आपल्याला ह्या पाटोड्या टाकून घ्यायच्या. ह्या बघा सगळ्या ह्या पाटोड्या आहे ना थंड रश्श्यामध्ये कधीच टाकायच्या नाही. अशा जे उकळता रस्सा असतो ना, ज्याला असे बबल्स येत असतात, अशा रश्श्यामध्येच आपल्याला ह्या पाटोड्या टाकायच्या आहे. आणि मस्त ह्याला मस्त दोन तीन मिनिटं छान मंद आचेवर शिजवून घ्यायच्या. झाकण ठेवून शिजवलात ना तरीसुद्धा चालेल. हे बघा अशा मस्त ह्या पाटोड्या शिजवून घ्यायच्या. जर थंड रश्श्यामध्ये टाकल्या तुम्ही ह्या पाटोड्या तर तुमच्या पाटोड्या तुटून जातील, पण उकळत्या रश्श्यामध्ये टाकल्यानंतर ह्या बघा जशा टाकल्या होत्या तशाच्या तशाच्या पाटोड्या, एकही patvadi तुटली नाही आहे. पण माहिती आहे का, मला आहे ना ही अशी पाटोडीची भाजी जास्त आवडते. त्या वेगळ्या वेगळ्या वेगळी patvadi आणि रस्सा वेगळा करतात ना, त्या भाजीपेक्षा मला ही पाटोडीची भाजी, मी जेव्हाही पाटोडीची भाजी बनवायची असते अशीच बनवते. पण आज आप दाखवायची होती तुम्हाला म्हणून मी ती वेगळ्या प्रकारची एक बनवली आणि एक हा प्रकार बनवला. तर ही बघा ही भाजी ही भाजी म्हणजे ह्याचं काय होतं, ज्या पाटोडीच्या वड्या असतात ना त्याच्यामध्ये ह्या रश्श्याचा पूर्ण फ्लेवर उतरला जातो, त्याच्यामुळे ही पाटोडीची भाजी जास्त चविष्ट लागते. आणि इथे बघू शकता तुम्ही आपली पाटोडीची भाजी तयार आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगाल. आणि व्हिडिओमध्ये थोडं जरी काही आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तोपर्यंत बाय, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.